श्रीराम बोरवेल. आमच्याकडे बोरवेलसाठी 6 इंच मोठे होल असलेली 500 फुटांपर्यंत खुदाई करून मिळेल. ग्राहकांना आमच्याकडून सर्वे करून बोरवेल मारून देखील पाणी न मिळाल्यास 100% रक्कम परत केली जाईल. आमचा पत्ता: न्यू शिरोडा नाका, माझगाव रोड, पाटील बिल्डिंग, सावंतवाडी. संपर्क 7774851004 किंवा 9420293799.
हिंदुत्ववादी सरकार कुठलंही अतिक्रमण ठेवणार नाही असा ठाम विश्वास आमदार नितेश राणे यांनी व्यक्त केलाय.
होय, हे आमचं हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे. इथे कुठलेही लँड जिहादचे प्रकार आम्ही सहन करणार नाही. असंख्य आमच्या हिंदुत्ववादी विचाराच्या संघटनेची मागणी अनुसार आज पावनगडवराची अतिक्रमण जो अनधिकृत मदरसा बांधली गेली होती ते हटवण्यात आलेली आहे. या लँड जिहादच्या माध्यमातून आमच्या गड किल्ल्यांवर अतिक्रमण करणं, इस्लामीकरण करणं हे मोठ्या प्रमाणामध्ये या जिहादातून सुरू होतं. पण यापुढे असं कुठेही जिथे जिथे अतिक्रमण असेल ते स्वतःहूनच या जिहादाने काढून टाकावं, कारण आमचं हिंदुत्ववादी सरकार हे कुठलंही अतिक्रमण ठेवणार नाही असा ठाम विश्वास प्रत्येक हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला आहे. परत एकदा राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि राज्य सरकारचं मी मनापासून आभार मानतो. जय श्रीराम.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.